तुतारीशिवाय पर्यायच नाही आम्हाला आता शेतकऱ्याला.
शेतकऱ्यांची परिस्थिती अवघड आहे, शेतीच्या मालाला भाव नाही.
अहो, दुधाला बाजार नाही.
हा.
या लोकांनी दुधाची मलाई खाल्ली, शेतकऱ्यांना नुसतं पांढरं पाणी ठेवलंय खाली.
आता काय उजळून चाललाय.
सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे इथं.
असं ना काही खेळलाय मतदान करायला.
विखेंनी साखर वाटली का?
कोणाच्या गांडीत घातली आम्ही तिथं बघायला सुद्धा नाही गेलो. आणली होती तसली बारकी खाली पडलेली साखर कुठ त्याला मुंग्या खायना.
सुजय विखे ना गेल्या पंचवार्षिकला उभा राहिले तवाच आलेले, त्याच्यावर परत आलेच नाही.
आलेच नाही.
आलेच नाही.
5 वर्षात तो इकडे बघाय नाही, दुधाला बाजार नाही, तर ह्यो काय करतोय, कशाला पेटवायचा इकडे आणून.
अरे तुमच्या तालुक्याला मी ऐकले दोन दोन आमदार आहेत, रोहित पवार आणि राम शिंदे.
हो.
काम कोणी केलंय चांगलं?
राम शिंदे.
राम शिंदेचं चांगलं काम आहे.
कशाला मतदान जातीने केलं.
हा, बरोबर आहे की.
आता तो 5 वर्षात आमच्या गावात इकडे बघाय सुद्धा नाही आला. आता खाली येतो म्हणा इकडे पालथा पडा तिकडेच पडकी म्हणा.
तुम्ही
हे बापाने आणायचं 45.
भिऊ नका फक्त मला तेवढंच
मतदान नसतं होत त्याला, मतदान नसतं होत. आणि इथे
तुमचे आमदार माहिती आहे तुम्हाला कोण आहेत? रोहित पवार.
आम्हाला दोन मागल्या दुष्काळात तर त्यांनी पदर पाणी वाटले ना, आता टँकर लावले.
आता आम्ही पाणी पितो, पाणी नसले आम्ही मरून जातो ना.
हा. सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे, काय होईल?
निलेश लंकेच येणार.
मोदी पंतप्रधान होतील का दुसरं कोण?
मोदीच व्हायला पाहिजे.
100%.
100% नाही, 101%.
हा.
इख्याला इकडे मतदान खोली होत नाही की त्याचे कार्यकर्ते किती ताटे ते आम्हाला माहिती, दर गावात किती पुढारी मोठा लय ते.
हा.
कुणीच काय सांगितलं तरी आम्ही सोडतो ना का?
अजिबात नाही.
पाणी पितो नाही तर मरून जातो.
अयो, बरोबर आहे. नाही तर काय. ती म्हणतात राम मंदिर बांधलं आणि त्या उत्साहात आम्ही वाटून टाकली.
हा, बरी केली. लय ही धान्य वाटीत काला वाटीत जाळ कर म्हणा तिकडे फुकाट.
फुकट मिळतंय.
काय करतोय आमच्यातलं 6-12 हजार आमचा तोटा करतोय.
जाळ कर म्हणा तिकडे काडीला मोदीला बी म्हणा काय होईन ती शेवट पडत असतो ते बी वाचा.
ती एकनाथ शिंदे शिवसेना.
हा, न्याव द्या.
बरोबर. हा रस्ता वगैरे झालाय ना?
हो.
कोणी केला? कोणी केला?
सुजय दादा विखे.
सुजय दादा.
रोजगारीची कशाची परिस्थिती आहे?
तरुणांना रोजगार नाही.
तरुणांनी काम केलं त्यांना पण रोजगार भेटेनच ना. असं थोडीच कोणता तरी आता कोणी भूकमारी आहे का? पहिले ते भूकमारी वगैरे व्हायची, आता आहे का कोणी? नाही ना.
लंके की सुजय विखे?
सुजय विखे.
सुजय विखे. बरोबर आहे.
मग काय करायचं?
पाण्याची बाटली चालली 20 रुपयाला, दूध चालले 15 रुपयाला. कसं शेतकऱ्यांना जगायचं?
आम्हाला तुतारीशिवाय पर्यायच नाही आता.
हा.
रोहित पाणी आणतात चांगलं.
रोहित दादा. रोहित दादा तुमचे आमदार आहेत का? त्यांनी काय कामं केलीत का नाही?
लय काम केलं लंके साहेब.
लंके साहेब.
भाजप पूर्ण उद्ध्वस्त होणार आता.
भाजप पूर्ण. पण भाजप आहे ना महाराष्ट्रात 45 जागा आणणार म्हणते.
शक्यच नाही. काय दुधाचा बाजार आहे आज? शेतकऱ्याची आत्महत्या करायची पाळी आली ना चांगले चांगले शेतकरी. आता राहुल गांधी होईल, उद्धव ठाकरे होते, कोणी होईल त्यांच्यातलं. मला
15 लाख द्या म्हणा, तुमचाच प्रचार करतो.
लगेच उद्यापासून करतो, काय अडचण नाही.
अहो बाबा, तुम्ही घेऊनच पडताय तुतारी.
100% 2 लाखाच्या पुढे तुतारी.
100%.
अजिबात विकी येणार नाही.
या भागाचे तुमचे आमदार कोण आहेत?
आमचे रोहित पवार.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम योग्य आहे.
चांगलं आहे त्यांचं.
चांगलं काम आहे.
महिलांसाठी त्यांचं काम काय?
महिलांसाठी बचत गटाचं.
मसलंय मोठे.
किती काय शेतात आता?
आता काय उजळून चाललाय.
<laughs> कमन पाणीच नाही प्यायला.
पाणी नाही पियाला.
पाणीच नाही.
सध्या निवडणूक लागली, तुम्हाला तर माहित असेल.
लागली.
हा, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे इथं.
असं ना काही खेळ नाही मतदान करायचं.
का बरं?
नाही करायचं. फुली सुद्धा नाही देणार.
हा?
फुली सुद्धा नाही देणार.
एक सुद्धा नाही.
एक सुद्धा नाही देणार. 5 वर्षात तो इकडे बघाय नाही, दुधाला बाजार नाही, तर ह्यो काय करतोय? कशाला पेटवायचा इकडे आणून?
अरे पण
हा?
खरं आहे की त्यांचं? बरोबर आहे, खरंच
नाही नाही, काय बियायचं कारण आहे? तुरघात का नाही ना? हा?
नाही ना, पण
अहो मला काय म्हणायची, 5 त्याला निवडून आम्ही मागल्या 5 वर्षाला मतदान जातीने केलं.
हा, बरोबर आहे की.
आता तो 5 वर्षात आमच्या गावात इकडे बघाय सुद्धा नाही आला. आता खाली येतो म्हणा इकडे पालथा पडा, तिकडेच पडकी म्हणा.
बरोबर आहे. हा हा.
काय करीन आमचं करून?
ती म्हणतात आम्ही लय कामं केली.
काय केली काम?
रस्त्याचे नगर
का तर ते त्यांनी कामं केली.
हा?
काहीतरी बोलायचं काय म्हणण्याला चव आहे का तू?
नगरचा रोड पण तुम्ही जातात की तिकडे काय माहिती तिकडे का नाही?
अहो, जातोच मग काय त्यांनी केला होय?
हा? ती म्हणतात बा आम्हीच केला.
त्यांनी केला? हा, आम्ही केला.
हा? तुमचं नाव काय?
मंजुरी काय?
शेती आहे का नाही तुम्हाला? किती काय?
थोडी.
थोडीच आहे का?
10 एकर आहे.
भिऊ नका फक्त मला तेवढंच
मतदान नसतं होत त्याला, मतदान नसतं होत.
हा.
आम्ही मतदान नाही करणार.
अजिबात नाही.
अजिबात नाही होऊन द्यायचो.
हा.
आम्ही सुद्धा लंगोट लावून राहणार आहे त्या दिवसाला.
हा, मग नाही, बरोबर आहे.
तुमचं हा, हा.
बाळू आहे.
देशाची परिस्थिती अवघड आहे, शेतकऱ्यांची तर अवघड आहे, शेतकरी मालाला भाव नाही.
अवघड आहे, अवघड. नाही, नाही, काय
अहो, त्यांनी सारं वाटोळं आम्हाला त्या दरांग्याने हे केलं तर त्यांनी वाटोळं करून ठेवलं सगळं.
मग काय?
रोहित पवार ह्याने इख्याने.
तुमचे आमदार माहिती आहे तुम्हाला कोण आहेत?
रोहित पवार.
रोहित पवार. त्यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे का? इकडे आलते का नाही रोहित पवार कधी?
पाणी वाटीत तो आम्हाला दोन मागल्या दुष्काळात तर त्यांनी पदर पाणी वाटले ना, आता टँकर लावले.
चालू आहे.
पाणी चालू आहे त्याचं.
त्यांचं.
हा.
पण तुमच्या भागात आमदार राम शिंदे होत.
आणि राम शिंदे आता त्याला दिलं ढकलून आम्ही पाळणा देऊन.
होता पण फेकून दिला.
त्याचा तो बी फेकून दिला. आणि आता पुन्हा बी फेकायचा.
आता आम्ही पाणी पितो.
हा.
पाणी नसले आम्ही मरून जातो ना.
पाण्याचं लयच अवघड आहे.
हा?
पाणी नसलं काय?
मग मी म्हणतो कोणचा आमदार असला आपल्याला पाणी देतो, ह्याला सोडायचं का?
मग काय सगळ्यात महत्वाचं पाणी. बरं, पाण्यामुळे जीवन.
होय का
सांगा.
पाणी सुकाय नाही लागा.
पाण्याला टँकर महागा गेलं नगरला तरी तो आडवच बोलतोय आम्हाला. म्हणले आम्ही अजून बी म्हणजे मग राग येत असेल का नसेल?
अजून बी?
एक टँकर बळत दिलाय.
माणसाला चिडच येते. चिडच येते माणसाला, नाही तर काय मामा?
पाणी मग पाणी
पाणी पाण्याशिवाय काय शेती होत नाही का?
मग त्या रोहित पवारांनी पदर ट्रॅक्टर लावले.
हा, आहे का नाही?
पदर लावले.
पदर लावले.
जगितोय.
हा.
कुणीच काय सांगितलं तरी आम्ही सोडतो का?
अजिबात नाही.
पाणी पितो नाही तर मरून जातो.
अयो, बरोबर आहे. नाही तर काय, पाणी पाणी नाही तर काहीच नाही.
हा.
हा?
ह्या माहितीवर
माणसाला कशाला पाणीच लागतंय का नाही? तुमचा?
13 कर्जत खाली गाव आहेत ना, ही सगळे आम्ही एकत्र झालोत मागच.
हा हा
ह्याला इकडं मतदान खोली होत नाही की त्याचे कार्यकर्ते किती ताट आहेत ते आम्हाला माहिती, दर गावात किती पुढारी मोठा लय ते.
हा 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 हा.
काल आम्ही मंडप सुद्धा नाही बंद केले, त्याची इथं सभा होती.
विखेंनी साखर वाटली का?
कोणाच्या गांडीत घातली आम्ही तिथं बघायला सुद्धा नाही गेलो.
हा.
आणली होती तसली बारकी खाली पडलेली साखर कुठ त्याला मुंग्या खायना.
अयो मुंग्या काय ना.
आम्ही बघा त्या गाडीपासून बघितलं, नीट निघून गेलो.
हा
ज्यांनी खाल्ली त्यांना म्हणा करा मतदान. ते ते
हा. तो आपण तर काय घेतलीच नाही म्हणायचं.
आमचं नाव नाही तिथं रिया दिला कुठं काय सुद्धा कुपन सुद्धा नाही दिली आम्ही.
नाही नावाचं नसतं काही.
ती म्हणतात राम मंदिर बांधलं आणि त्या उत्साहात आम्ही वाटून टाकली.
हा बरी केली म्हणून
<laughs> मोदी परत पंतप्रधान होईल का नाही?
वाट म्हणा ते पण
आता ते काय सांगता येतं हा हा
ते आता तिकडं काय सांगता येईना आम्हाला.
हा.
आमचं जे आहे ते आम्हाला करता येईल
पण
हा त्याचं
त्याचं.
मोदी काय करतात तुम्हाला माहिती आहे की देशात शेतकऱ्यांचं काय काय असेल किंवा शेतकऱ्यांना 6,000 मिळते वर्षाला.
नाही ना ते वाटोळं केलं.
हा 6,000 जाळायचे
हा,
6,000 जाळायचं कुठे
जाळायचं.
6,000 तुम्हाला भेटलं नाही वाटते मग.
अरे भेटायचं कुणाला भेटते कुणाला नाही, पण मी म्हणतो लय ही धान्य वाटीत कायला वाटीत जाळ कर म्हणा तिकडे फुकाट.
हा, फुकट मिळतंय लोकांना.
ते उलट काय करतोय आमच्यातलं
हा,
कशाला रे ती
12,000 आमचा तोटा करतोय आणि
कशाचा?
जाळ कर म्हणा तिकडे काडीला मोदीला बी म्हणा
त्यातून 6 आम्हाला देतोय.
हा, नाही खरं आहे की बरोबर.
तिकडे.
आणि एका बाजूला ती हे शरद पवारांची राष्ट्रवादीच फोडली. शरद
आधी पोराला कळण काय होईन ती शेवट
अरे बस झालं लय दादागिरी उगाच.
हा, ती एकनाथ शिंदे शिवसेना हा
पडत असतो ते बी वाचायच कोण. हा हा नेऊ द्या कळण त्यांना बी.
आता एखादा पोलीस आला तर धरून नेते, नको काही बोलून
हा नेऊ दे नेलं त्याला का धरून नेऊ नाही तर कुठं बी.
बेच नाही, ती बेतच नाही आहे का?
हा भेट नाही.
ती आपण कोणाच्यात मिंत नसल्या बेच
आम्ही भेटत त्यांच्यावर काही
का
करणारच नाही.
बोलायचं.
आम्हाला दिलं वय त्यांनी काय इथं येऊन गठुड.
हा, इथलेच आहेत का दादा?
चौरे. हो.
देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, बरोबर?
हम्म.
ज्यांच्या हातात आपण देश देणार आहे ते देशाचा विकास करणार आहे.
हो, ते आहे.
नगर दक्षिणची पण निवडणूक लागली.
हम्म.
एका बाजूला या भागाचे खासदार सुजय विखे 5 वर्ष होते.
हो.
निलेश लंके पुन्हा तिकडून उभा राहिलेले आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटात.
हो.
एकंदरीत काय परिस्थिती राहील आणि कामाच्या बाबतीत कसं वाटतं तुम्हाला?
कामाच्या बाबतीत सगळ्यात जास्त काम तर ह्यांनीच केलं होतं आपले, है ना, त्यांचं सुजय दादा.
बर.
हो.
त्यांनी लोकांच्या उपयोगात दादा किंवा युवकांच्या उपयोगाचं, सामान्य माणसाच्या उपयोगाचं असं कुठलं काम केलंय?
आत्तापर्यंत जे झालंय त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे ना.
हा, बरोबर. हा रस्ता वगैरे झालाय ना कुणी केला?
हो.
कुणी केला?
सुजय दादा विखे.
सुजय दादा.
हो.
तुमच्या इथले स्थानिकचे आमदार कोण आहेत?
हम्म.
आमदार
आमच्यातले का आमदार कोण आहे?
आमदार आमदार तुमचे राम शिंदे.
हम्म.
तुमच्या तालुक्याला मी ऐकले दोन दोन आमदार आहेत, रोहित पवार आणि राम शिंदे.
हो.
काम कोणी केलंय चांगलं?
राम शिंदे.
राम शिंदेचं चांगलं काम आहे या भागामध्ये.
हो. हो.
आता रोहित पवार गेले 5,
पाटबंधाऱ्याचे कामं झाले वगैरे, रोडचे कामं झाले, सगळे राम शिंदेने केलेले आहेत.
राम शिंदेने केले चांगले काम केले.
हो. हो, चांगले कामं केले.
मोदी पंतप्रधान होतील का दुसरं कोण?
मोदीच व्हायला पाहिजे.
100%.
100% नाही, 101%.
कशाच्या जोरावर?
अहो, तुम्ही पाठीमागचा विचार करा, ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस कसा विकास होता, आता कसा झालाय, 10 वर्षात किती विकास झालेला आहे. ठीक आहे, महागाई वाढली, 2% वाढली, पण रोजगार पण वाढला ना तेवढा.
हा, रोजगार पण वाढ.
हो.
आता आपण देशामध्ये महाराष्ट्रात जेवढे काही प्रकल्प आले ते गुजरातला गेले असं लोकांचं म्हणणं आहे, तरुणांचं म्हणणं आहे.
आत्ताचे नाही गेले, ते पहिले गेलेले आहेत. हो, जे विमानतळ वगैरे जे विकले ते पहिल्या काळात विकलेले, आता विकलेलं नाही, आता फक्त ते गेले.
तरुणांची सध्या महाराष्ट्रात बेरोजगारीची परिस्थिती भयानक.
बेरोजगारीची कशाची परिस्थिती आहे?
तरुणांना रोजगार नाही आहे.
तरुणांनी काम केलं त्यांना पण रोजगार भेटेनच ना. असं थोडीच आहे, कोणता तरी आता कोणी भूकमारी आहे का? पहिले ते भूकमारी वगैरे व्हायची, आता आहे का कोणी?
बरोबर.
पहिला रोजगार कमी होता, आता रोजगार किती झालाय?
रोजगार
पहिला असा 200 रुपये रोजाने, आता 600-700 रुपये रोजाने लेबर जातोय.
आहे, खरं आहे, खरं आहे.
जशी महागाई वाढली तसं रोजगार पण वाढलाय ना.
लंके की सुजय विखे?
सुजय विखे.
सुजय विखे. तुम्ही कुठले?
आम्ही कोरेगाव कर्जत.
कोरेगाव कर्जत. सध्या विषय असा आहे, देशाची परिस्थिती ही निवडणुकीचं सगळं संपूर्ण वातावरण आहे महाराष्ट्रभर आणि देशभर. एका बाजूला बघितलं तर या नगर दक्षिणचा विचार केला तर सुजय विखे इथले खासदार होते. गेल्या 5 वर्षामध्ये इथल्या भागाचा विकास काय झालाय का नाही?
नाही,
काहीच नाही. सुजय विखेने काय कामं केली नाही?
काहीच नाही.
काहीच नाही. आता निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत आहे, काय होईल?
आहे. निलेश लंके.
निलेश लंके. निलेश लंके का बरं?
हा.
हा, एकच नंबर.
ते एक नंबर माणूस आहे. हा, तुतारीच वाजवायची.
तुतारीच वाजवायची. तुतारी
तुतारीशिवाय पर्यायच नाही आम्हाला आता शेतकऱ्याला.
शेतकऱ्यांची परिस्थिती अवघड आहे, शेतीच्या मालाला भाव नाही.
दुधाला बाजार नाही. या लोकांनी दुधाची मलाई खाल्ली, शेतकऱ्यांना नुसतं पांढरं पाणी ठेवलंय खाली.
बरोबर आहे.
मग काय करायचं?
पाण्याची बाटली चालली 20 रुपयाला, दूध चालले 15 रुपयाला. कसं शेतकऱ्यांना जगायचं?
आम्हाला तुतारीशिवाय पर्यायच नाही आता.
पर्यायच नाही.
पर्याय नाही.
खासदार सुजय विखे होते तुमचे, काय त्यांनी कामं केली?
काहीच नाही.
काहीच नाही.
काय नाही, दुधाचं कमिशन.
लोक म्हणतात त्यांनी फोन उचल नाही, काय खरंय काय?
फोन उचल
काय आमच्या गावचे सरपंच आहे.
फोनच उचलला नाही त्यांनी. आणि भागाचा पाहिजे तसा विकास नाही.
गेले ते कसलं विखे तीच माहित नाही.
एकदा मतदान झालं की परत विखे काय बघायलाच मिळेल नाही.
बघायला मिळेल निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी थेट लढत आहे, काय होईल वाटतं?
नाही.
निलेश लंके.
निलेश लंके तुतारीच वाजणार आता.
तुतारी. दादा नमस्ते. शेती किती आहे तुम्हाला?
10 एकर.
10 एकर आहे का? काही शेतात काय राहत?
ऊस.
ऊस आहे. चांगल्या भागाचे आहेत मग तुम्ही. हा, रोहित दादा.
रोहित पाणी आणतात चांगलं.
रोहित दादा तुमचे आमदार आहेत का? त्यांनी काय कामं केलीत का नाही?
लय काम केलं.
लय कामं केलेत. आता विषय असा आहे, ह्या भागाचा विचार केला तर हा भाग गेली 15 वर्ष झालं, 10-15 वर्ष झालं हा भाजपाचा बालेकिल्ला राहिलाय, बरोबर? आता निवडणूक लागली, एका बाजूला सुजय विखे, एका बाजूला निलेश लंके.
लंके साहेब.
निलेश लंके 3 लाख मतांनी.
लंके साहेब.
भाजप पूर्ण उद्ध्वस्त होणार आता.
भाजप पूर्ण. पण भाजप आहे ना महाराष्ट्रात 45 जागा आणणार म्हणते.
शक्यच नाही.
हा?
शक्यच नाही.
काय म्हणलं तुम्ही?
हे बापाने आणायचं 45.
हा, येतच नाहीच म्हणायचं.
येत येत.
अवघडच परिस्थिती आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती भयानक आहे देशात.
हा, शेतकऱ्याला कोणीच ओळखीत नाही.
शेतकऱ्यांकडे कुणी बघत नाही तुम्हाला.
नाही नाही, कोण नाही.
पण विखेंची साखर आली की नाही तुम्हाला?
कसले?
विखेंनी साखर वाटली मध्ये.
नाही भेटली आम्हाला.
हा?
आम्हाला
बघितलीच नाही तुम्ही?
जोरात
<laughs> मग तेच म्हणाले.
गावात नाही, आमच्या गावात रक्त आणायला
हा. राम मंदिरचे होते. हा
हा.
गेलो आणि गाडीच पळून गेली गावात.
<laughs> तोवर तर गाडीच निघून गेली.
हा. आणि ते तोंड बघून दिले त्यांना.
हा, तोंड बघून साखर वाटली.
हा.
अरे बापरे.
मग नमस्ते.
सर नमस्ते. काय सध्या बघा, देशाची निवडणूक आहे, देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे.
हो.
एका बाजूला निलेश लंके, एका बाजूला सुजय विखे.
हा.
गेली 5 वर्ष झालं या भागाचं नेतृत्व सुजय विखे करत होते.
हो.
सुजय विखेंनी या भागात काय परिसरात विकास वगैरे काय केलाय का?
विकास आमच्यापर्यंत काय पोचला नाही, त्यामुळं आम्ही काही विखे पाटलांना जवळून असं बघितलं बी नाही लय दिवस झाले.
हा. हा.
एकदा आले, इलेक्शन झालं, परत मोठ्या मोठ्या लोकांचं भेटतात ते.
हा. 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 हा.
शेतकऱ्यांपुतवर कोणी येत नाही, जात नाही, काही नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळे शेतकरी आहे तिथंच आहे.
बर.
शेतकऱ्यांना काय फायदा आहे त्याचा?
काहीच नाही.
त्यांचे वडील दुग्ध विकास मंत्री होते.
हा.
काय दुधाचा बाजार आहे?
हा.
आज शेतकऱ्याची आत्महत्या करायची पाळी आली ना चांगल्या चांगल्या शेतकऱ्यांना.
बरोबर.
कांद्याचा बाजार निर्यात उठवली उठवली, नाही नाही उठवली.
हम्म.
कांद्याचा बाजार तसंच आहे. अहो, मोल करण्याला जातात किती, गायांच्या चाऱ्याला जातात किती, खाली राहतंय काय त्याच्यातलं?
बरोबर. हम्म. काय नाही.
मग कशासाठी करायचं ह्यांच्यासाठी? त्यांना दिलं ना मोदी साहेबांना 10 वर्षे, आता बदल हवाय ना.
तुमच्या भागात हा, बदलच करायचा.
हा, बदल करायचा ना.
2024 ला मोदी पंतप्रधान होणार नाहीत असं म्हणत कोण होईल असं वाटतंय?
नाही, आता कसे होते ते? आता राहुल गांधी होईल, उद्धव ठाकरे होते, कोणी होईल त्यांच्यातलं.
हम्म. दुसरं कोणी होईल, पण मोदी नकोच आहे.
हा, नकोच मोदी, नकोच आहे. कशाला मोदी पाहिजे?
मोदींचे 15 लाख आले की नाही तुम्हाला?
15 लाख रुपये आले तर तुम्हाला आले का आधीवर? तुम्ही सांगा.
मला तर आलीच नाही मग पण टाकले असते तर काय सांगू अचानक.
मग तुम्हाला आले नाही, मग आमच्या बद्दल कसे येते? आम्हाला जर आले असते तर आम्ही मोदी मोदी केलं असतं ना.
<laughs>
आम्ही मोदीचं उचलून असं डोके फिरवलं असतं मोदीला, फोटो फिरवला असता सगळ्या एकादशीच्या टायमाला.
जातं. 15 लाख द्या म्हणा, तुमचाच प्रचार करतो.
लगेच उद्यापासून करतो,
हो का?
हा.
काय अडचण नाही.
ते करतो आमच्याकडे.
अहो बाबा, तुम्ही घेऊनच परताय तुतारी.
हा, 100% 2 लाखाच्या पुढे तो तरी
हा.
100%.
हा, अजिबात विकी येणार नाही.